हां, बोला, आपण कोण हा?
पंकज अशोक साबळे.
काय झालं?
ते माझी मम्मी ते ब- फोन आला होता त्या बायाचा की मै मम्मी न ते पाहुणे पाया चालले बा बावीस तारखेला.
किती तारखेला? हां.
मी फोन लावला तर मम्मी म्हणे की मी पाहुणे पाहून येतो. तर त्यानं माझ्या मम्मीला नेलं, एक त्या बायानं नेलं. मग म्हणत पाहुणे पाहून आम्ही संध्याकाळी घेतो. तर ते गेले, तर संध्याकाळी समजा ते वापस आले, पण माझी मम्मी अजून आली नाही.
कोणत्या बाया होत्या, कुठल्या होत्या त्या बाया?
त्या बाया आपल्या गावातल्या होत्या आणि त्या पलाटामधल्या होत्या. तर मग त्या हां, गावातल्या होत्या.
इथल्या महिला होत्या गावातली? हं.
मग त्या बायांना नेलं, मग त्या संध्याकाळी वापस आल्या. मग मी त्याला पाहिलं ते नाही. मग मी घरी गेलो, त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरी चकरा मारल्या म्या, पण त्या का मला मला बघलं त्यानं, त्या लपल्या. आणि घरी जाऊ तर ते दरवाजे लावून घेऊ लागल्या आणि मला घरात काही येऊ दिलं नाही त्यानं.
कशासाठी कशासाठी सांगितलं कशासाठी जायचं, काय जायचं?
हां, तर ते म्हणू लागले पाहुणे पेशंट ग बिमार आहे बा, पेशंटला पाहायला जायचं आहे. तर पेशंट पाहून आले, पण त्या बाया घरी आल्या आणि माझी काय मम्मी आली नाही अजून घरी. आज समजा सहा दिवस होतात, अजून आली नाही.
मग ते त्या कधी आल्या त्या लेडीज कधी आल्या त्या घरी?
त्या त्या संध्याकाळी चालत्या.
मग तुम्ही गेल्यानंतर काय म्हणत त्या?
त्या मग दिसल्या नाही मला, पाहिलं की त्या घरात गेल्या आणि लपून राहिल्या, घर काही उघडलं नाही.
मग त्या त्या ते झाल्याच्यानंतर घटना आपण कुठं दिली?
मग आपण डोणगाव पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं रिपोर्ट दिला त्याला.
तिथं आपण त्या व्यक्तीचे नाव वगैरे सांगितले का डोणगाव पोलीस स्टेशनला?
हां, तिथं त्याचे नाव वगैरे सगळं सांगितलं.
मग डोणगाव पोलीस स्टेशनला भेट दिली का आतापर्यंत?
हा, दिली दिली ना.
डोणगाव पोलीस स्टेशन इथं बेलगावला भेट दिली का?
नाही, स्टेशन इथं आलं नाही अजून.
तुम्ही तुम्ही आता रिपोर्ट दिलेला आहे, पण डोणगाव पोलीस स्टेशन अद्याप आलेलं नाही.
हां, अजून आलं नाही.
तर मग तुमची मागणी काय आहे?
ते त्या माझ्या मागणी आहे की माझी मम्मी घरी यायला पाहिजे बस.
तुझं काय म्हणणे बाई?
माझं म्हणणं आहे, माझी मम्मी घरी या पाहिजे.
तुला माहिती आहे का घटना?
हो.
कोण कोण आलं होतं?
रंजनाबाई आणि शुभम.
हां, दोघं जण आले ते. आणि कधी नेलं तर?
अं, दुपारा.
आणि किती तारखेला गेले ते?
बावीस तारखेला.
मग आता तुम्ही काल कुठं गेले ते मग?
डोणगावले.
Police station.
कशासाठी?
पोलीस स्टेशनले.
मग तुझं काय म्हणणं आहे सांग.
मम्मी घरी आली.
मम्मी घरी या पाहिजे.